नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. गुरुपुष्यामृत योगावर ही एकमेव सेवा आहे जी सुरू केली जाते. इतर कोणत्या सेवा असतील, पारायण असतील, ते आपण कधीही करू शकतो बघा, पण आज जी सेवा सांगणार आहे ही फक्त जेव्हा गुरुपुष्य योग येतो त्या दिवशीच सुरू करायची असते. ही सेवा करत असताना जी आपण काजळी साठवून ठेवतो त्याचं काय करायचं, नियम काय आहेत, ही सेवा करत असताना खंड पाडायचा नसतो. जर चुकून खंड पडला तर काय करायचं, मासिक धर्म आला, सुतक पडलं तर काय करायचं, मध्येच गावाला वगैरे जाण्याची गोष्ट आली तर काय करायचं. त्याचबरोबर फक्त दिवे लावून उपयोग आहे का, तर नाही. दिवे लावल्यानंतर त्याच्यासमोर मंत्र स्तोत्र ह्या सेवा होणं गरजेचं आहे. तर ते कोणते मंत्र मंत्र स्तोत्र म्हणायचे ही सगळी माहिती कव्हर करणार आहे. आणि त्याही पेक्षा महत्त्वाचं, नव्याण्णव टक्के महिला एक चूक करतात, ती कोणती ती पण तुम्हाला सांगणार आहे. आणि ती चूक करू नका. ती चूक करून जर आपण ह्या सेवेला सुरुवात केली तर आपल्याला काहीही फायदा होत नाही, कारण ही सेवा गुरुपुष्यामृत योगात सुरू करण्याला महत्त्व आहे. आता यावेळेस जे गुरुपुष्य योग आलेला आहे तो दोन दिवस आलेला आहे. गुरुवारी रात्री अकरा वाजून बत्तीस मिनिटाला गुरुपुष्य नक्षत्र सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सकाळी सहा वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. आता आपण म्हटलं गुरुपुष्य योग गुरुपुष्य योग की गुरुवारी जेव्हा पुष्य नक्षत्र येतं तेव्हा गुरुपुष्य नक्षत्र योग असतं. तर बरेच जण काय करतात की गुरुवारी पुष्य योग आहे म्हणजे दिवसभरामध्ये कधीही सेवा सुरू करतात आणि मग मी या योगावर सेवा सुरू केली, मी या योगावर सुरू केली असं आपण म्हणतो, पण नाही, हे पूर्णपणे चुकीचं आहे. गुरुपुष्यामृत योगावर सेवा सुरू करणं म्हणजे गुरुवारी ज्या वेळेमध्ये गुरुपुष्य योग आहे त्या वेळेमध्येच सेवा करणे, दिवसभरात कधीही सेवा करणे नाही. ज्या वेळेत जेवढे तास गुरुपुष्य योग आहे त्या वेळेत तेवढ्या तासात सेवा सुरू करण्याला महत्त्व आहे. मग आता गुरुवारी रात्री अकरा वाजून बत्तीस मिनिटांना गुरुपुष्य नक्षत्र योग सुरू होत आहे. तर मग तुम्हाला जर गुरुवारी सेवा सुरू करायची असेल तर रात्री बाराच्या आत आणि अकरा बत्तीसच्या मध्ये तुम्हाला ही सेवा सुरू करायची आहे. म्हणजे तुमचा गुरुवारी पहिला दिवस येईल. ही सेवा जी आहे ती चोवीस दिवसाची आहे, मी पुढे सगळं तुम्हाला सांगणार आहे. पण तुम्ही बाराच्या आत आणि अकरा बत्तीसच्या मध्ये ही सेवा सुरू केली तर तुमचा गुरुवारी पहिला दिवस असणार आहे. आणि तुम्हाला अकरा बत्तीस ते बाराच्या मध्ये सेवा करणं शक्य नाही झालं तर तुम्ही गुरुवारी रात्री बाराच्या नंतर दुसऱ्या दिवशी शुक्रवारी सकाळी सहा वाजून एकतीस मिनिटाच्या आत कधीही ही सेवा सुरू करू शकता. पण जेव्हा तुम्ही बाराच्या नंतर आणि सहा एकतीसच्या अगोदर ही सेवा कराल तर तुमचा पहिला दिवस जो आहे तो शुक्रवारी येईल. अगदी मी क्लिअर आणि स्पष्ट तुम्हाला सांगितलेलं आहे, कारण गुरुवारी रात्री बाराच्या नंतर दुसरा दिवस सुरू होतो म्हणजे शुक्रवारचा दिवस सुरू होतो आणि तारीख सुद्धा बदलते. म्हणजे गुरुवारी सव्वीस तारीख आहे तर रात्री बाराच्या नंतर सत्तावीस तारीख लागते. त्याच्यामुळे ही गोष्ट आवर्जून लक्षात ठेवा आणि मग ठरवा की सेवा कधी सुरू करायची आहे. आता तुम्ही गुरुवारी रात्री अकरा बत्तीस ते बारा याच्यामध्ये सेवा सुरू केली आणि आपण जे स्तोत्र मंत्र म्हणतो तर ते बाराच्या नंतर जरी आपले सुरू राहिले तर काही हरकत नाही. आपल्याला दिवस गुरुवारीच पहिला धरायचा. का धरायचा? कारण आपण गुरुवारी बाराच्या आत ही सेवा सुरू केली आहे म्हणून आपण गुरुवारचा दिवस धरायचा आहे आणि बाराच्या नंतर शुक्रवारचा. ही गोष्ट क्लिअर झाली. आता ही सेवा आपण कशासाठी करू शकतो? लक्ष्मी प्राप्तीसाठी तर ही सेवा आहेच आहे, पण त्याबरोबर तुमचा उद्योगधंदा व्यवसाय आहे तर तो चांगला चालावा म्हणून तुम्ही ही सेवा करू शकता. तुम्ही एखाद्याला मदत म्हणून किंवा एखाद्याच्या कठीण वाईट काळामध्ये त्यांना पैशाची मदत केली आहे पण समोरचा व्यक्ती आता पैसे देत नाहीये तर त्यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. तुमच्या मिस्टरांचं प्रमोशन होणार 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 असं पुढे ढकलत चाललेलं आहे, कोणीतरी म्हणजे आडखाटे आणत आहे, प्रमोशन होऊ देत नाहीये, तर त्यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. किंवा बऱ्याच दिवसांपासून तुम्ही तुमचं कोणतं एखादं काम आहे ते पूर्ण होण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात तर त्यासाठी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. आणि काहीच नसेल तर अगदी माझ्या घरामध्ये माता लक्ष्मीची कृपा राहावी, माझ्या घरामध्ये सुख शांती समृद्धी राहावी म्हणून सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता, कारण अतिशय साधी आणि सोपी अशी ही सेवा आहे. गुरुवारच्या दिवशी गुरुपुष्य नक्षत्रा नक्षत्रामध्ये सुरुवातीला तुम्हाला संकल्प करायचा आहे, म्हणजे बोलून दाखवायचा आहे की कशासाठी, मनामध्ये इच्छा ठेवायची की कशासाठी मी ही सेवा करत आहे, माता लक्ष्मी समोर तुम्हाला बोलून दाखवायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही प्रॉपर संकल्प करू शकता किंवा फक्त तुम्ही हात जोडून माता लक्ष्मी समोर प्रार्थना केली की माझ्या या या इच्छेसाठी मनोकामनेसाठी मी ही सेवा चोवीस दिवसांची करत आहे, तुम्ही तसं म्हटलं तरी सुद्धा चालेल. आता आपण ही सेवा करण्यासाठी याच्यासाठी एक चांदीची पणती लागणार आहे, चांदीचं निरांजन लागणार आहे. पण बऱ्याच जणांकडे किंवा सगळ्यांकडेच चांदीचं निरांजन असेल असं होईल का? तर नाही होणार. मग तुम्ही काय करू शकता की मातीची पणती घेऊ शकता. जी दिवाळीमध्ये मोठी मातीची पणती असते ना ती घ्यायची आहे. मोठी का घ्यायची आहे? कारण एकदम बारा वाती आपल्याला त्या पणतीमध्ये लावायच्या आहेत, त्याच्यामुळे बारा वाती बसतील एवढी मोठी पणती घ्यायची आहे. हेही शक्य नसेल तर तुमच्या घरी स्टीलची, तांब्याची, पितळाची जी कोणती मोठी निरांजन असेल तर ती तुम्ही घेतली तरी सुद्धा चालू शकतं. किंवा तुमच्याकडे चांदीची एखादी छोटीशी अशी प्लेट आहे पणतीसारखी वगैरे तर ती तुम्ही घेतली तरी सुद्धा चालू शकतं. तर या पद्धतीने तुम्हाला जे अवेलेबल आहे ते तुम्ही घेऊ शकता. आता हे घेतलं तर ही सेवा जी आहे ती कोणत्या वेळेमध्ये करायची आहे? आपण सुरू करताना ज्या वेळेमध्ये गुरुपुष्य नक्षत्र आहे त्या वेळेमध्ये सुरू करायची आहे. पण दुसऱ्या दिवशीपासून तुम्ही ही सेवा जी आहे ती सकाळी सकाळी आपलं स्नान वगैरे झालं, देवपूजा वगैरे आपण करतो त्या वेळेमध्ये केली तर अतिशय उत्तम. किंवा दुसरी उत्तम वेळ जी आहे संध्याकाळी दिवे लागण्याची वेळ, जेव्हा आपण देवाजवळ वगैरे दिवा लावतो तर ती वेळ उत्तम आहे, तुम्ही त्या वेळेला करू शकता. आणि पुढचे चोवीस दिवस तुम्ही या दुसऱ्या दिवशी ज्या वेळेला सेवा केलेली आहे त्याच वेळेला पुढचे चोवीस दिवस सेवा आपल्याला करायची आहे. एक दिवस तुम्ही सकाळी केली, एक दिवस संध्याकाळी केली, एक दिवस सकाळी केली, संध्याकाळी केली असं करू नका, मग तुम्हालाच याचे अनुभव येणार नाहीत.
जागा पण एकच ठेवायची आहे, आसन पण एकच ठेवायचं आहे आणि वेळ पण एकच ठेवायची आहे. असं केल्याने काय होतं की त्या वेळेला जी आपली एनर्जी असते तर ती तिथे असते आणि आपली सेवा जी आहे ती सुद्धा लवकर सिद्ध होते. हा, कधीतरी प्रॉब्लेम आला, खूप अडचण आली, त्या वेळेमध्ये झालं नाही तर मग तुम्ही दुसऱ्या वेळेमध्ये केलं तरी चालेल, पण वेळ एक ठेवण्याचा प्रयत्न करा. आता सेवा करत असताना आपल्याला आसन घ्यायचं आहे, देवासमोर दिवा, अगरबत्ती, धूप जे काही असेल ते लावायचं आहे. आणि त्याबरोबर पहिल्या दिवशी, आता ज्या दिवशी आपण सेवा सुरू केली तर गुरुवारी किंवा शुक्रवारी, तर पहिल्या दिवशी आपण एक फुलवात घ्यायची आहे. आता आजकाल ना बाहेर भिजवलेल्या सुद्धा फुलवाती मिळतात आणि बरंच फॅड आलेलं आहे की आता त्या बनवलेल्या फुलवाती एक तास जळतात, दोन तास जळतात, पण कुठेतरी ना आपलं डोकं आपण वापरलं पाहिजे. कारण जे आपलं शुद्ध घरचं तूप असतं किंवा आपण तूप आणून घरामध्ये जेव्हा वाती भिजवतो तर त्या बघा त्या कधीच एवढ्या घट्ट होत नाहीत आणि कधीच की असं दोन तास जळणार आणि असं जळणार असं होत नाही. का होत नाही? कारण त्याच्यामध्ये मेणबत्ती जे वॅक्स आपण म्हणतो ना ते नसतो. आणि ज्या बनवलेल्या वाती असतात, अहो आजकाल आपण आपल्या घरामध्ये दुधाची पिशवी जर आपण आणली, विकतचं दूध जर आपल्या घरी आलं, त्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकतो, म्हणजे स्वतःचं असून घरात भेसळ करतो. आणि लोक आजकाल तुम्हाला शंभर टक्के शुद्ध कसं देतील याचा थोडा तरी विचार करायचा. त्याच्यामध्ये जे मेणबत्तीचं हे असतं ना वॅक्स, ते टाकलेलं असतं, त्याच्यामुळे त्या जास्त जळतात आणि त्या एवढं घट्ट ते तूप जे आहे ना ते पकडून राहतं. आपल्या घरचं तूप बघा तुम्ही, एवढं नाही, ते घरचं तूप किती जरी म्हटलं तरी थोडंसं पगळतच पगळतं ही गोष्ट. त्याच्यामुळे या सेवेसाठी घरच्या वाती वापरायच्या. आता मी काय करणार आहे, मी सुद्धा सेवा सुरू करणार आहे. तर मी आता आजच ज्या आपल्याला वाती लागणार आहेत, जसं की तुम्ही आता आपल्याला चोवीस दिवसांची से-, सेवा आहे, बारा दिवस चढता क्रम आणि बारा दिवस उतरता क्रम. तर तुम्ही अंदाजे आपल्या मुठभर दोन मुठ भरपूर अशा फुलवाती घ्या. आपल्या घरचं जे गाईचं तूप आहे त्याच्यामध्ये त्या भिजवून ठेवा. शुद्ध गाईचं तूप आपल्याला घ्यायचं आहे, अतिशय उत्तम. पण बऱ्याच वेळेला जर तुम्हाला हे नसेल, नव्याण्णव पॉईंट नाईन पर्सेंट तुम्ही शुद्ध गाईचं तूपच घ्या, पण नसेल तर मग तुम्ही ही सेवा करणार नाही, मग त्याच्यापेक्षा काही न केल्यापेक्षा केलेली बरी म्हणून तुम्ही म्हशीचं तूप घेतलं तरी चालेल. मग त्या म्हशीच्या तुपामध्ये वाती भिजवताना चिमूटभर थोडंसं तुम्ही हळद टाका आणि त्याच्यामध्ये या वाती, या वाती भिजवा. आता पहिल्या दिवशी एक वात घ्यायची, जी आपण प-, पंटी घेतलेली आहे, निरांजन घेतलेली आहे, त्याच्यामध्ये ती फुलवात ठेवायची आणि त्याच्यात अजून दुसरं तूप टाकायचं. ज्या तुपामध्ये वाती भिजवलेल्या आहेत तेच तूप त्या फुलवातीमध्ये निरांजनमध्ये टाकायचं आहे. किती टाकायचं आहे की जवळजवळ तासभर तरी तो दिवा जो आहे ना तो प्रज्वलित राहावा, कंजूसपणा करायचा नाही. आता हा दिवा आपण प्रज्वलित केला की तिथे बसून लगेच सुरुवातीला आपली मनोकामना बोलायची, मी कशासाठी ही सेवा सुरू केली आहे, आणि आता मंत्र स्तोत्र सेवेला सुरुवात करायची. सेवा व्यवस्थित ऐका, दोन तीन वेळा व्हिडिओ मागे पुढे करा आणि सेवा हे सेवा तुम्ही ऐकून किंवा लिहून घेऊ शकता काय करायची. तर पहिल्यांदा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. इथे सुद्धा प्रश्न येतो की व्यंकटेश स्तोत्र कोणतं म्हणावं, संस्कृत म्हणावं की मराठी म्हणावं. तुम्हाला जे म्हणता येतं ते तुम्ही म्हणा, दोन्हींचाही प्रभाव तेवढाच आहे. फक्त फरक एवढा आहे की एक संस्कृतमध्ये आहे, एक मराठीमध्ये आहे. संस्कृतमधलं पंधरा ओव्याचं आहे आणि मराठीमधलं एकशे आठ ओव्यांचं आहे, एवढाच फरक आहे. बाकी संस्कृत म्हटलं तर अतिशय उत्तम, पण उच्चार येत नसतील तर मराठी म्हणू शकता. व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं. त्याच्यानंतर एक वेळा संपूर्ण फलश्रुतीसहित आपल्याला श्री सुक्तम म्हणायचं आहे. त्याच्यानंतर सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळा कुबेर मंत्र आणि सोळा वेळा नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. ह्या ज्या सेवा आहेत ह्या सगळ्या आपल्या नित्यसेवेच्या स्तोत्र मंत्र पुस्तकामध्ये आहेत. तुमच्याकडे जर नित्यसेवेचं स्तोत्र मंत्र पुस्तक नसेल तर तुम्ही गुगलवर ह्या सगळ्या स्तोत्र मंत्र टाका, तुम्हाला मिळून जातील. त्याची तुम्ही एक प्रिंट काढून घ्या, पी डी एफ मध्ये आलेलं प्रिंट काढून घ्या, कारण द चोवीस दिवस आपल्याला ह्या सगळ्या सेवा लागणार आहेत. आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर ह्या सगळ्या सेवा म्हणायच्या, हे स्तोत्र मंत्र म्हणायचे आणि त्याच्यानंतर नमस्कार करून आपल्याला आसन सोडायचं आहे. दररोज ही सेवा करायची आहे, एकच दिवस नाही. दररोज ठरलेल्या वेळेमध्ये सेवेला बसायचं, सुरुवातीला प्रार्थना करायची, इच्छा बोलायची, त्याच्यानंतर दिवा लावायचा, हे स्तोत्र मंत्र म्हणायचे आणि त्याच्यानंतर नमस्कार करून आसन सोडायचं. या पद्धतीने पूर्ण चोवीस दिवस सेवा करायची आहे. आता पहिल्या दिवशी एक फुलवात लावायची, दुसऱ्या दिवशी दोन फुलवाती, तिसऱ्या दिवशी तीन फुलवाती, चौथ्या दिवशी चार फुलवाती, पाचव्या दिवशी पाच फुलवाती, सहाव्या दिवशी सहा फुलवाती, सातव्या दिवशी सात फुलवाती, आठव्या दिवशी आठ फुलवाती, नवव्या दिवशी नऊ फुलवाती, दहाव्या दिवशी दहा फुलवाती, बाराव्या दिवशी बारा फुलवाती. हा झाला आपला चढता क्रम. आता बाराव्या दिवशी आपला चढता क्रम पूर्ण झाला. ह्या सगळ्या वाती कशा लावायच्या, एकत्र बंच करायचा, एकत्र आपण हातात घेतल्यानंतर असं जवळजवळ दाबून घ्यायचं आणि वरचे जे टोक आहेत फुलवातीचे ते सगळे एकत्र जोडायचे. भले आता सगळे एकत्र येणार नाहीत, पण जसं होईल तसं थोडंसं आपण गोळ वळून वळून सगळे एकत्र ते करायचे आणि खालचं ते तुपामध्ये सगळं भिजलेलं त्याच्यामध्ये तेवढं तूप टाकायचं आणि बाराव्या दिवशी बारा वाती त्याच निरांजनीमध्ये किंवा त्याच पणतीमध्ये लावायच्या आहेत. आता तेराव्या दिवसापासून आपला उतरता क्रम सुरू होणार. मग तेराव्या दिवशी परत बारा वाती, म्हणजे इथे लक्ष द्या, आपण बाराव्या दिवशी पण बारा वाती लावल्या आणि तेराव्या दिवशी पण आपण बाराच वाती लावणार. का लावणार? कारण आपण उतरता क्रम सुरू करत आहोत. तेराव्या दिवशी बारा वाती, चौदाव्या दिवशी अकरा वाती, पंधराव्या दिवशी दहा वाती, सोळाव्या दिवशी नऊ वाती, सतराव्या दिवशी आठ वाती, या पद्धतीने परत एकविसाव्या दिवशी एक वातीवर या पद्धतीने आपण येणार, चढता क्रम आणि उतरता क्रम. तर या पद्धतीची ही सेवा आहे. आता ह्या एकवीस दिवसांमध्ये जर तुम्हाला मासिक धर्म आला तर तुमच्या घरातील इतर मंडळींनी हा दिवा लावून ह्या संपूर्ण सेवा केल्या तरी सुद्धा चालू शकतं. पण तुमच्याकडे सेवा करणारं कोणी नसेल तर मग ते चार पाच दिवस जोपर्यंत तुम्हाला फ्लो सुरू आहे पिरियडचा तोपर्यंत ही सेवा स्टॉप करा. आणि समजा तुमची सात दिवसांची सेवा झाली आणि आठव्या दिवशी तुम्हाला मासिक धर्म आला तर मासिक धर्माचे पाच दिवस सोडायचे आणि मासिक धर्माच्या सहाव्या दिवशीपासून परत तुम्ही नवव्या दिवसापासून सेवा सुरू करायची, कारण आठ दिवस तुमच्या अगोदर पूर्ण झाले होते, मग नवव्या दिवसापासून तुम्ही सुरू करणार. सुतक आलं तर सेवा करायचीच नाही, सोडून द्यायची. परत दुसऱ्या वेळेस जेव्हा गुरुपुष्य योग येईल त्यावेळेला तुम्ही ही सेवा सुरू करू शकता. ही सेवा करत असताना खंड पडू नये, त्याच्यामुळे मग अर्जंट गावाला जावं लागलं तर गावाला जाऊ नका, पण जावंच लागलं तर घरातील दुसऱ्या कोणत्या मंडळींनी ही सेवा करायची आहे. आणि जर खंड पडला तर मग परत तुम्ही नवीन जेव्हा गुरुपुष्य येईल त्यावेळेला सेवा सुरू करू शकता. आणि ह्याची जी दररोज आता आपण जी फुलवात लावणार तर ती फुलवात पूर्ण जळाल्यानंतर त्याच्या खाली जी काजळी राहते, आपण दररोज काय करतो, दिवा लावल्यावर ती फेकून देतो, आपण निर्माल्यामध्ये टाकतो. तर याचं तसं करायचं नाही. रोजची रोज जी काजळी असेल ती एका डबीमध्ये साठवून ठेवायची आणि पूर्ण चोवीस दिवसांची सेवा झाल्यानंतर ही काजळी तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायची आहे किंवा कुठे आजूबाजूला शेत वगैरे मोकळी जागा असेल तर तिथे खड्डा करून दाबून द्यायची आहे, पण अशी इथे तिथे कुठेही टाकायची नाही. आणि चोवीस दिवसांची सेवा पूर्ण होण्याच्या आत सुद्धा ही टाकून द्यायची नाहीये. आणि अजून एक प्रश्न ही सेवा करताना येऊ शकतो, तो म्हणजे जी आपण पणती वापरणार आहोत, निरांजन वापरणार आहोत, ती आपण धुवू शकतो का? तर पणती बघा मातीची असते, तुमच्याकडे ऊन वगैरे येत असेल तर तुम्ही धुवून उन्हात वाळवून हे करू शकता, नाहीतर पणती धुण्याची गरज नाही. पण निरांजन असेल तर तुम्ही दररोज सेवा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ती धुवू शकता आणि धुतलेली धुतलेली निरांजन वापरू शकता. पण पूर्ण एकवीस दिवस पहिल्या दिवशी जी निरांजन वापरलेली आहे तीच वापरायची आहे, निरांजन बदलायची नाही. तुम्ही पहिल्या दिवशी पंती वापरली तर चोवीस दिवस पंतीच वापरा, तुम्ही पहिल्या दिवशी निरांजन वापरली तर चोवीस दिवस निरांजनच वापरा, पहिल्या दिवशी पितळेची वापरली तर चोवीस दिवस पितळेचीच वापरा, पहिल्या दिवशी चांदीची वापरली तर चोवीस दिवस चांदीचीच वापरा. या पद्धतीने ही सेवा करायची आहे. मला वाटतं मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत, तरी सुद्धा काही प्रश्न असेल तर कॉमेंटमध्ये विचारा, पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. नमस्कार.